दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आता आज तुम्ही विचार करणार, आज पुन्हा एक नवीन लुक, कोळी लुक आणि कलर पण खूप छान आहे साडीचा आणि मेकअप पण खूप सुंदर केलेला आहे. मेकअप केलेला आहे सपना म्हात्रे हेदुसणे गावातून. पहिले पण ताईंनी माझा मेकअप केला होता आणि हा कोळी लुक त्यांनी माझा स्पेशल केलेला आहे. साडीपासून ज्वेलरीपासून सगळं त्यांनीच बघितलं आणि नवीन हेअरस्टाईल आणि मागेसुद्धा एस म्हणून त्यांनी राऊंड केलेला आहे. तर फोटोज आणि रील्स तर आपल्या इंस्टाग्रामवर येतीलच, पण जर तुम्हाला पण असं छान कोळी लुक करायचं असेल तर सपना म्हात्रे ताईंना ऑर्डर नक्की द्या. आणि पूर्ण प्रॉपर व्हिडिओज आता तुम्हाला शॉर्ट दिसत असेल कारण आपला ब्लॉग चालू आहे म्हणून, पण पूर्ण प्रॉपर व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवर टाकणार आहोत. तर आता मी कुठे चाललेले, तर आज आहे सॉन्गची शूटिंग. आपले मकरंद बनकोटकर दादा आहेत, जे आईचा एवढे छान गाणे बोलतात ना, त्यांचं हे गाणं आहे स्पेशली. आणि खूप आवाज छान आहे असं एकदम त्यांचा आवाज ऐकल्यावरतीच अंगाला काटे मारतात असा त्यांचा आवाज आहे. तर त्यांचं गाणं आहे आणि त्यांचं पहिलंच गाणं आहे, तर त्याच्यासाठी मी चालली आहे त्या सॉन्गमध्ये. अजून आपल्यासोबत अनुराधा पण आहे आणि अजून कोण आहेत भरपूर असतील, भेटू आपण तिकडे गेल्यावरती. तर चला आता मी चालले डोंबिवली सांगारली या गावामध्ये. कशी दिसते कमेंट्स करून नक्की सांगा, कसा तुम्हाला वाटला हा माझा आगरी कोळी लुक कोलीनबाईचा, नक्की कमेंट्स करून सांगा. चला आता आपण निघूया सांगारली गावामध्ये. तर मित्रांनो इकडे बघा, हा पार्लर आहे आपल्या ताईचा, Sapna Mhatre makeup professional makeup artist, Hedusane गावामध्ये आहे. लवकर या. आणि ही आणि मी कोळी लुक केलं, तिने वेगळा लुक केलेला आहे. तर आता ऊन खूप आहे, थोडा नॉर्मल ऊन आहे, म्हणजे आज वेगळंच वातावरण आहे बाहेर. तर मी लगेच निघते, सगळेजण वाट बघतायत शूटला माझी. चला
दिलं ना.
तर गाईज आम्ही लोकेशनवर आलेलो आहोत आणि हे आहेत मकरंद दादा, यांचं गाणं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमचं गाणं खूप पुढे जावं आणि आम्ही खूप प्रयत्न करू पुढे जाण्यासाठी.
<laughs> मस्त एकदम.
मग काय बोलताय?
अजून सुरुवात नाही आमची. किती?
उगाच मग लवकर आलो मग.
2 वाजले तरी सगळे अजून नाही आले नाही.
अजून मेकअप करत राहिलं असतं ना, मला वाटलं झाली बरं अर्धी शूट.
हा? तेवढा वेळ ना आपल्याकडे, कारण की आपल्याला गाणं म्हणजे उडवाउडवी नाही करायची, स्टोरी आहे.
शूटचं असंच असतं. स्टोरी आहे, अच्छा,
स्टोरी म्हणजे प्रत्येकाला दाखवलंय आपण.
म्हणजे स्टोरी वाईज आहे.
स्टोरी वाईज सगळं केलं. स्टोरी म्हणजे एक गावाचा जो उत्साह असतो ना पालखीचा, जत्रेचा, तो आपण दाखवलाय.
तो कसं पण असू दे आपल्याला गाणं हिट करायचं. हा
तेच झालं.
तर आता इथे बघा आई एकविराची मस्त मूर्ती आहे. आणि अजून आर्टिस्ट कुठे आहेत? बाकीचे आर्टिस्ट कोण नाहीत का?
येत आहेत, येत आहेत. तेच बोललो दोन हा बोल बोल.
येत आहेत का? तर आपण आतमध्ये जाऊन बसूया, कारण इथे खूप गरम होते. मी पण आतमध्ये जाते. तुमचं नाव काय? नवीन सगळे भेटतात, सगळ्यांना विचारायला लागेल. नाव काय?
दया पाटील.
दया पाटील. आलो आलो. आणि ही पण मस्त तयारी केली. काय ग नाव?
शताक्षी.
किती वाजता आले?
रात्री आलो.
हा, रात्री आले.
रात्री आलो.
इथून त्या दादांच्या बरोबर आहे का? अच्छा बरोबर, म्हणजे मकरंद दादांच्या बरोबर आले. तर इथे आई एकविराची मस्त मूर्ती आहे बघा. आणि बऱ्याच नारळाची झाडं आहेत, म्हणून टेन्शन नाही आपल्याला, ऊन बिन काय लागणार नाही. आणि ह्यो बंगला आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. अय्या, तुम्हाला बघितलंच नाही मी. मी बोला कोण काम करते इकडे. <laughs> हे आमचे आजू, आजूने घेतले धोतर शिवायला, पाटला आजूचा धोतर. तर आता आया अशी दिसणार ना, रेडी झाल्यावर तुम्हाला कळेल आजू म्हणजे काय ना. आता ते अजून आता जवान झालेले आहेत. चला आपण आतमध्ये जाऊया. तर हे घर आहे, सुंदर घर आहे, असं बंगला आहे. हरिओम पाटील आहे दादा, त्यांचं घर आहे. काय बोलतात तुम्हाला? नाही, शॉर्ट फॉर्म मध्ये काय बोलतात? हरिओम बोलतात का? तर दादांचं घर आहे, छान आहे, थंड वाटते जरा. पार्लरमध्ये सांगितलं मला AC मध्ये जाऊन राहा, तर इथे जरा बरं वाटतंय जर आले तर. म्हणजे सगळे अजून तयारी करतायत. आता बघू सगळ्यांची कशी आपली सॉन्ग कसं होतंय ते बघायचं आहे. सगळं चांगलं आहे का? एकदम हरिओम. नावच त्यांचं तसं आहे, सगळं हरिओम. तर कसं आहे पाऊस, बरंच का?
एकदम मजेत, तुमच्या आशीर्वादात.
तुला कुठला रोल दिले मग गाण्यात?
काय माहित आता बघू.
हा का?
आम्ही तर लवकर
जा लवकर तयारी कर जा. मम्मी आलेली आहे, विक्रांत आलेला आहे. चला.
हे आता भरपूर गाण्यात लीड करतात.
हे दापोड्याचे अमेरिकेवरून आलेत ते. हा बाई कसास? मस्त एकदम. खूप दिवसांनी भेटलो बाई. तू गोरा झालास काय बाहेर फिरून फिरून? काळा पडलास.
नमस्कार आणि त्यांच्या आयफोन 16 ला पण नमस्कार.
कॅमेरामॅनचं नाव काय? राम. म्हणजे आज चांगलंच काम होईल. राम कृष्ण हरी. ए चला लवकर चला चला. इथं मी कधी मेकअप आणू 10 3 तुमची ब्लॉग मध्ये मकरंद दादाच्या बरोबर आलेले आहेत. कोण आहेत तुम्ही मकरंद दादाच्या?
बहिणी आहोत आम्ही. माझं नाव तनिषा आहे आणि ही
बहीण, नाव काय? तुझं नाव काय? आणि आपले मकरंद बघा फुल जोश मध्ये. मग गाणं एकदम जोरदार हिट होणार आहे. नाचाचीच गरज नाचत असलं तरी होत रे. बस यो डान्स, यो डान्स फेमस झाले दादांचा.
चला आपण पूजा म्हणजे नाचाची गरज हेच करत बसू आपण, तरी फेमस होऊ. चला, आणि आज तू खूप सुंदर दिसतेस.
Thank you.
तुम्ही आज कोळी लुक नाही केला?
नाही केला.
पण अशी पण छान दिसतेस. लग्न कधी करशील मग?
हा, पुढच्या वर्षी.
नको, काय गरज नाही, अजून करिअर कर, लग्नाची नको घाई करू.
हो.
तर चला आपण आता पूजा करून घेऊया.
शूटिंग येणार आहे.
चला, तर आता नारळ फोडून आपण सुरुवात करतोय. तसं नाही नाही, मी नाही ओळखलं आणि मी आता ओळखलं तुम्हाला. सॉरी सॉरी, मी बोलले कोणत्या बरोबर आल्यात बरं. सॉरी हा का, असं काय मी यांना ओळखलं नाही. आपल्या श्याम सरांची मिसेस आणि कांचनची आई आहे, पण मला वाटलं बहीण वगैरे कोणतरी असेल ना
इथे आहे.
नाही नाही, बहीण कशी वाटेल मी आता एवढी वयात
तेव्हाही. नेहमी अशा नसतात ना. अहो पण नेहमी या लुक पण नसता ना तुम्ही.
नसते, सिम्पलच असते ना.
हा, आज पहिल्यांदा असते म्हणून मी ओळखलं नाही, तर असं काही राग मानू नका.
नाही, राग बिलकुल नाही. मला हसायला आलं, नाव काय बोलली ना म्हणून मी म्हणली नाव काय बरं, हिने मला ओळखलं नाही. राहू दे, ठीक आहे, चांगलं आहे.
अच्छा अच्छा, नाही राहू दे, आता ओळखलं.
मी तुला ओळखलं पण.
चालेल, चला चला.
जय शिवशंभू.
एक चल रांग
कोणताही कार्यक्रमापूर्वी पहिले आपण देवाची पूजा केली जाते. तर इथे आता आपण सगळेजण दर्शन घेऊन गाण्याच्या सुरुवातीलाच मस्तपैकी जोरदार नारळ फोडणार आहेत दादा. एक छान अशी गर्जना द्या आई माऊलीची.
हा.
हा का?
उदय
उदव उदव
एकविरा माते की.
जय. नारळ फोडल्यावर द्या असं सांगायचं होतं, तुम्ही पहिलेच सुरुवात केली, फास्ट आहे तुम्ही. चला
राम
मोरया, उदव उदव, जय मल्हार. अरे वा, नारळ तुम्हाला माहित आहे का असा नारळ निघल्यावर काय होतं?
जय मल्हार. ते चांगलं असतं ना?
चांगलं असतं. नारळ खराब निघला, पोचला नारळ, पोचला की नाही? मग खूप छान नारळ.
मी पहिल्या टाइम
काहीच नाही, काहीच नाही. बघू इकडे दाखवा एकदा. हे बघा मित्रांनो, पहिल्यांदा शूट मध्ये असं पहिल्यांदा झालं ना,
पहिल्या टाइम ताई बघा ना. हो, पहिल्यांदा पहिल्यांदा
मी पण पहिल्यांदाच बघितलं
म्हणजे एवढ्या शूटिंग.
मी सुद्धा आहे आयुष्यामध्ये एवढा मोठा
हा, म्हणजे असं असल्यावरती नारळ पोचला,
नाही, पण त्यांनी
काय म्हणजे काहीच दिसत नाही, काहीच नाही त्याच्यात.
काहीच नाही आहे.
हे नवलची गोष्ट आहे.
वा, म्हणजे आई एकविरा पावले.
जय एकवीर आई माता.
वातावरण एकदम वेगळंच झालं ना आता,
जय.
हवा सुटली आणि एकदम मस्त वाटतं.
हवा पण सुटले खरंच. अशा प्रकारे बघा नारळ फोडलाय आणि आता पूजा झाले आणि आता आम्ही शूटला तयारी करू. काय हो का? तर ही सगळी गँग आता एवढी सगळी जत्रा इथं भरले सॉंगच्या शूटिंगसाठी.
मग कोण असेल तर कोणाकडनं
अजून एक आहे,
वरती खालती इथं 3 जण बसलेले आहेत. 3 जण म्हणा ना,
भट्टी लावली इथे.
ती माकडं नाही का? हा तेव्हा एक बांधला, हा तेव्हा डोळे बंद.
आणि इकडे तुम्हाला जसं माहिती आहे, एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगर जवळ येतो तेव्हा अर्धाच दिसतो, तो तसा वाला सीन परत आहे.
ती इथं 3 बंदर बनलेले आहेत.
कशी आहेस?
मस्त. पण तू खूप पुढे जा, तू पुढे जा आणि तुझ्या नंतर दुसरा नंबर माझा लाव.
दोन दोन ब्लॉगर एकत्र आलो, एकमेकांना मारामारी करतो आम्ही.
हा. आणि मम्मी
तर इथं बघा, नशीब नशीब वाचले तर वर्षा पडला नारळ. नारळ नाही येतो, कावळा लागलेला. शुभ आहे, शुभ आहे.
परत परत थोडंसं मागे ए परत थोडं या साईडला शूट कर ना.
काढली.
बाय.
तू बरोबर आहेस रे, तू तर एकच नंबर आहेस. ये दोन नंबर आहे, तीन नंबर, तो मागे चार नंबर रोहू.
रेडी, मस्त प्रॉपर.
मागे कुत्रा आलेला आहे.
ए
6 नंबर, तो 6 नंबर आलेला आहे. कुत्रा 6 नंबर आलेला आहे.
ready, 1 2 3 go. या
हा, एकदम भारी, मस्त मस्त. पालखी गाजवाल तुम्ही.
तो फुटेज दे.
रील पे रील, रील पे रील चालू आहे इधर. रील वरती रील.
कंचन.
गाईस, बघा केवढी थंडी वाजते, पूर्ण तोंडावर धुका पडलाय.
हो ना, थंडी वाजते, तुला स्वेटर बिटर घालण्याची गरज आहे तुला.
आता जात स्वेटर पण घालायची गरज नव्हती तरी पण आता.
स्वेटर घातलेला आहे, एवढी थंडी वाजते. कोंबड्याला पण थंडी वाजले बघ, कोंबडा सुकडत चाललेला आहे. नाही, इथं आई माता,
मुद्दर कोंबडा तो.
आई माता
हा, आशीर्वाद.
तथाच तू आशीर्वाद.
ऐ तुझी गंठन दे मला गो, ऐ तुझी गंठन दे मला.
बाबा बाबा, यो यो नजर वेगळीच होती आजूची, डायरेक्ट आईच्या गंठणीवर. दुसरा काय नाही, गंठन पाहिजे. मग भक्ताची इच्छा पूर्ण करायला सांगा ना, गंठन द्यायला सांगा, आईला सांगा गंठन द्यायला.
देवाला पूजू ना.
एक फ्रेंड्स, तर अनुराधा आलेली आहे. बंटी, तुला माहिती आहे का, मी अगोदर तयारी करून आली. आमच्या दोघींची मैत्रीचं तुम्हाला अजून एक लॉजिक सांगते. मी पहिले तयारी करून, तिला माहिती नव्हतं मी आज कोणती साडी घालणार आहे आणि ती कोणती घालणार आहे मला माहिती नव्हतं, पण आमच्या दोघींची पण सेम झालेली आहे, मॅचिंग केलेली आहे.
आता आली का नाही?
काय ग, आज कशी काय मॅचिंग?
काय माहिती, आता बिना कॉल करता मॅचिंग झाली.
मी तेच बोलली का मैत्री असावी तर अशी का आम्ही सांगितलं पण नाही.
कसं काय?
मी तुला सांगितलं ही साडी घालणार आहे, तरी मॅचिंग झाली का.
नाही.
इतना बंधन तुझ्यासाठी थांबलेलो आम्ही. जॉईन कर यो, पहिले जॉईन कर.
चला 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 चला.
चला.
झाली.
एक क्लोजअप घे.
नॉर्मल खाते, असं कोण खाले एवढा मोठा घास?
बरोबर खाशील.
नॉर्मल इष्टी इष्टी जाईल ना ग. दाखव खाऊन. ती पण तशीच खाते बाबा. मी पण कशी खाते, एकदम बारीक बारीक. चला ए जेवतो ना, चाय बी पिऊन आले भाऊ. आता आम्ही चाय पण पिला बोलतो.
तुम्हाला माहिती आहे मी कशी आले ते. चला तिला
ये चल ये. व्हेज पण आहे का?
हे काय उठलास?
व्हेज आहे. याच्यात काय
सर व्हेज व्हेजच आहे का?
रस्सा.
मी पण व्हेजच खाते. बिचारी दिवस रात्र शूट करून करून एवढी दमते का जागच्या जागी झोपून जाते.
आता खरंच झोप आली.
जीवाला त्रास.
सकाळी पण बाहेरच होतो.
दिवस रात्र शूटिंग. सकाळी पण ती बाहेर होती आणि आता पण तिला असं मला कधी साखर झोप भेटते.
सगळे अंडी भांडी.
थांबा, बोल ना. द्या.
हे तू काय मागते?
चॉकलेट.
चॉकलेट मागते? कुठला आपल्याला आणले तो?
<laughs> नाही, माझा.
ए, आम्हाला आणले चॉकलेट?
मला आणले भाऊनी.
ए, इकडे
तुला आणले का मला आणले?
भाऊनी मला आणले.
नुसती भांडण. खरा चॉकलेटचा ओनर मागे.
हा. नाही नाही, ओनर कोण आहे भाऊ सांगा खरा. ओनर कोण होता चॉकलेटचा? कोणासाठी आणले?
मना भेटला.
मी नाही सांगितलेला, मला चक्कर येते.
अरे तुम्ही सांगितले तू घे मला.
हा, यो यो काय
ज्योतिताई, मला भेटला, तुम्ही भांडा.
भांडा.
चॉकलेटचा काहीच नाही. चॉकलेट ह्याला पाहिजे छोट्याला.
बाबू आम्ही दोघं खाऊ.
तुला कुठला पाहिजे?
यो पाहिजे मला, मग तोच पाहिजे होता.
यो अरे तू, अरे यो मागायचा तुम्ही, यो कशाला मागतो?
चला आपण सगळे आता मिळून खाऊया डेअरी मिल्क.
ए काय बोलते मावशीला दे. काय बोलते मावशी बोलते का? दे मावशीला.
दे देईल तुम्हाला, देईल.
अरे वा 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 माय thank you बोल मावशी, thank you बोल.
आम्ही आता दोघं मिळून खाऊ. Thank you.
बोल welcome welcome बोल. यो पण पाहिजे, यो पण पाहिजे.
यो मावशीला तो त्याला शाने होता मी. चल या आपण खाऊ आता.
मी बाळा.
तर शूटिंग अजून चालू आहेत आणि उद्याच्या बहुतेक ठिकाणी सगळेजण खूप फेमस होणार आहेत, ब्रेकिंग न्यूजमध्ये येणार आहेत. लोकेशन बघा किती छान वाटतं, एकदम मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. आणि अजून आमची शूटिंग भरपूर बाकी आहे. इथे अनुराधा पण लेट येऊन पण बघा किती भारी दिसते. आणि आता असं झालंय, जेवलोय पण आता चायची तलप आलेली आहे, चाय प्यायची इच्छा झालेली आहे.
अगं थांब, लाईटी वैशील. ए अरे लाईटी वैशील.
अरे इथं तर लगेच कोळी तयार झाले. आम्ही तर फक्त बाबूलाच बघणार होतो. बाबू हाय कर, हाय कर, हाय गाईज. तर ही बघा, ही माणसं अशी आहे का मागच्या येतात आणि तयारी करून पुढे फेमस होतात एकदम टकाटक मध्ये. फॅमिली यांची रेडी झालेली आहे. हो ना, पालखीला सगळे तयार झालेले आहेत. आता निघालेत पालखीला. या टोपलीत त्याला बसवतील, या टोपलीत त्याला बसवतील. बाबू बस या टोपलीत बस. याच्यात बसायचंय बाबू, बसा. नाही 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 नाही. ए बसणार आहे का? डन का? बसणार आहे?
दीदी मोबाईल दे बाई माझा.
किती क्लिअरिटी आहे माझ्या मोबाईल बघ, मस्त क्लिअर दिसतात एकदम. या टोपलीत बाबूला बसवायचं आहे. त्याचे पप्पा त्याला सांगतायत का मी तुला डोक्यावर घेईन. बाबू डन ना? डन का बसणार तू? Yes done. एवढं लेट आल्याचं कारण?
कारण ट्रेनच नव्हती भेटली आम्हाला.
पाऊस पडत होता का तुमच्या इथं?
पंचर झालेली ट्रेन.
पाणी पडत होता, पाणी.
पाणी पडत होता आमच्या इथं, पाऊस पडत होता. चला.
अगं तुला खरा वाटला?
मग
तुला खरा वाटला ट्रेन लेट होती असं खरा वाटला?
ट्रेन नाही, इथं पाऊस पडत होता ते मला माहिती आहे, <laughs> बाकी ट्रेनचं ना माहिती. पण त्याला एवढी आहे मैत्रीची किंमत, साखरपुडा करून तो आलाय है ना, त्याला मान सन्मान दिला पाहिजे. येईन बोला तर येईल.
का नाही मिळायचा?
तर मित्रांनो, इथं एक विषय गंभीर चालू आहे. विषय इथं गंभीर चालू आहे आणि या गंभीर विषयाला जर आपण कॉमेडीमध्ये वितरण करूया. दादूस, दादूस, तुझं सॉन्ग, तुमचं का विषय चाललाय? जर आपल्या भाषेत काहीतरी बोला. हा बसल्या.
चला, काय बोलताव? बेसाव ना.
हा बसल्या तुम्ही जेवशी जेवल्या बिल्या की नाही?
हो मस्त जेवलो. मग अशी चिकन होता, कोंबडीचा मटण होता, कोंबडीचा मटण.
कोंबड्याचा मटण होता.
मस्त लागला.
आणले, हिला रोल बिल काय दिले का नाही song मध्ये?
चल बायपाची कारल्याची एकवीरा संगतीला कालभैर बंधू शिंगरोबा बंधू खंडोबा.
भारी भारी भारी. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, जरा टाळ्या वाजवा. चला, हा एक वेळच्या कृपेने छान झाली शूटिंग. अशाच प्रकारे मी ब्लॉग इथे संपवते. ब्लॉगला खूप सारा प्रेम करा, सपोर्ट करा. 9 वाजले, घरी जायचं आहे, खूप लेट झालेला आहे. आणि चला निघतो मी. इथं टीमचं वर्क चालू आहे, त्यांची कामं अजून चालू आहेत.
आता आपला लिपसिंग लिप नाही, लिपसिंग वाला, लिपसिंग वाला नाही, लिपसिंग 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 वाला बाकी आहे आमचा.
अरे मी घरी झाली. मी सांगते मी चाललो, बाय करते. थोडासा एक करून मग जाऊ. Bye bye बाय, निघतो आम्ही.
चार आहेत लाईन. पुढे का? थांब थांब.
Bye bye. अजून जाऊ ना आता, जाऊ दे आता, बस कर. हे भाई लोग कोई छोडते नाहीये. गाववालो गाववालो बाय, चाललो मी घरी. नक्की जय एकविरा. गाववालो बाय बाय. चला, अशाच प्रकारे ब्लॉग इथेच आपण संपूया.
चालल्या बा, मी आलो ना, चाललंय आता बरोबर वाटतंय का आता?
दोघी बघ दोघी.
अशाच प्रकारे आम्ही आता ब्लॉग इथे संपवतो. 3-3 वेळा संपवायला घेतलेला.
संपव तुझा तुझा ब्लॉग संपव एकदाशी.
मम्मी संपवा. हा,
मी संपवतो मी. अरे आता कसं संपवतो?
चला बाय बाय बाय.